एक महत्त्वाची बातमी, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जनसन्मान यात्रा आज मुंबईत पोहोचणार आहे. विशेष म्हणजे अजित पवारांच्या या यात्रेमध्ये राष्ट्रवादीच्या स्टेजवर माजी मंत्री Nawab Malik सुद्धा उपस्थित राहणार आहेत. नवाब मलिकांच्या अणुशक्ती नगर मतदारसंघात रॅलीचं हे आयोजन करण्यात आलंय. तर काही महिन्यांपूर्वीच नवाब मलिकांच्या महायुतीतील प्रवेशावरून देवेंद्र फडणवीसांनी अजित पवार यांच्यावर नाराजी व्यक्त केली होती. त्यामुळे हा विरोध डावलून आता Nawab Malik अजितदादांच्या स्टेजवर उपस्थित राहणार असल्यामुळे चर्चेला उधाण आलंय. एकीकडे Nawab Malik यांच्या या स्टेजवर असण्याची चर्चा आहे, तर दुसरीकडे काँग्रेस आमदार झिशान सिद्दीकी राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या मेळाव्याला हजेरी लावणार का याकडे सध्या सर्वांचं लक्ष लागलंय. अजित पवारांची जनसन्मान यात्रा काँग्रेस आमदार झिशान सिद्दीकींच्या वांद्रे पूर्व मतदारसंघातून सुद्धा निघणार आहे आणि या मतदारसंघामध्ये सभेचं देखील आयोजन करण्यात आलंय. झिशान सिद्दीकी हे पक्षात नाराज आहेत आणि त्यांनी स्वतः आपली नाराजी बोलून सुद्धा दाखवली होती. त्यामुळे झिशान सिद्दीकी अजित पवारांसोबत गेल्यास मुंबईत काँग्रेसला हा मोठा धक्का बसू शकतोय.